आणि ती बहुतेक मला वाटते तुमच्या पुढे दोन तीन बॅच गेली असतील जे सातवी होऊन गेलेले. आणि त्या या मुलीची बॅच म्हणजे दुबेबाईची बॅच म्हणजे प्रत्येक वर्ग हा नवीनच. पाचवीला पाचवा पहिला, त्याच्या पुढे शाळा नाही. ती सहावीला आली की सहावी, ती सातवीला गेली की सातवी, म्हणजे एकंदरीत सुरुवात हिनी केली. आणि तुमच्या वेळेला फुल स्टार्ट, सगळे सगळे विषयाचे शिक्षण. आणि पहा या ठिकाणी आपल्या इथं फक्त चौघ शिक्षक, कोण? आडे सर आणि कुलकर्णी सर, पुन्हा आले वाडीकर सर, पवार सर. म्हणजे चौथीपर्यंतची शाळा पुन्हा पाच सहा सात वाढत गेली आणि सुदैवानं पुन्हा ही पुढं वाढत गेली असती, परंतु इथं जवळ संस्था निघाल्यामुळं आपल्या इथं दहावीपर्यंतचे विद्यार्थी गावात, ज्या गावामध्ये चौथीच्या पुढे पुढं जात नव्हती, इथून जायचं सावरगावला, त्या गावातली मुलं पहिली ते दहावी आपल्या गावात शिकू लागले. या अभिमानाची बाब तुमच्यामुळे. त्याचबरोबर एक पहा, आडे सरचा एक गुण होता, ते आपल्यात नाही, परंतु आले सायकल घेऊन यायची, सायकल घेऊन लाव एकदा इथं सोडली की दुपारपर्यंत वर्गाच्या बाहेर नाही. दार एकदा लावलं की आपला तिसरीचा वर्ग, दुसरे पोरं काय करायले, ती शाळा करायले का खेळाले, काय घेणं नाही. मग तिकडं छेडी वाडीकर सरच्या हातात. वाडीकर सर म्हणजे दहशत. गावातलं पोरग आधीशी वर्गात, वर्गात नाही तर घरी. बरं पवार सर त्याच गुणाचे, हा इंग्रजी अवघड विषय त्यांच्याकडे, एवढा एवढा जीव, पण ते वर उंचावून हात वरी जायचा नाही तरी कसे बघायचे ते दोघ. मी मात्र स्वामी नको, लय लेकरांनी दोघाचाच मार खालाय, आपण पळायचं नाही, आपण फक्त काय करायचं, वर्गात यायचं, रक्तावून शिकवायचं, शिकतील तेवढं शिकवायचं, दुपारी बरोबर जेवायचं. पण एक केलं, वाडीकर सरला मी मदत केली, पवार सरलाही मदत केली आणि साहेबाला थोडीशी मदत केली. चांगला उत्तम तुम्ही शिकलात, संस्कार तुमच्यावर आहेत. आणि मुलांना हुशार किती होतं याच्यापेक्षा आपल्यावर संस्कार कसे आहेत. वीस वर्षाला तुम्ही एकमेकाच्या जवळ येता आणि आमच्या आठवण करता.
वीस वर्षापूर्वी, एक वर्षाच्या आधी कोण बदली होऊन गेलं त्याचं ध्यान नाही, कोण होतं तेही माहीत नाही, परंतु वीस वर्षानंतर आम्हाला तुम्ही बोलवता, फेटे बांधता, कार्यक्रमाला आवर्जून बोलवता, आला का नाहीत म्हणता, आनंद वाटला. आणि मग या कार्यक्रमाला आम्ही इथून आलो तिथून आलो नाही, कुठून बी आलो तरी आलो. थोडे आमचे बी संस्कार तुमच्यावर पडलेत, याच्याबद्दल आम्हालाही बरं वाटलं की आमचे विद्यार्थी याच्यात कोणी पडले नाही. आणि दुसरी गोष्ट बोलत बोलत मी म्हणलो की ग्रुप चालू ठेवा. ग्रुप चा-, चालू ठेवा याचा अर्थ असा की कुणाला कशाची अडचण जर आली, कुठं वाट माहीत नसेल, कुठं काही लिंक लागत नसेल, तर आपल्या ह्याच्यावर ज्याचे नंबर आहेत त्याच्यावर नाव टाकले की त्याचं नंबर येतो. त्या नंबरला डायल केलं की आपली.